जेएसडब्ल्यू स्टील लिमिटेड डोल्वीच्या प्रकल्प विस्तारीकरणाला शिवसेना शिंदे गटाचा पाठिंबा जेएसडब्ल्यूच्या प्रकल्पाला विरोध करून स्थानिकांच्या हक्कावर गदा आणणाऱ्यांना जनसुनावणी चोख प्रत्युत्तर देऊ शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजा केनी यांचा इशारा जेएसडब्ल्यूचा नवा प्रकल्प स्थानिक भूमिपुत्रांना लाखोंच्या पटीत रोजगार निर्माण करणारा प्रकल्प राजाभाई केनी यांचा विश्वास जेएसडब्ल्यू कंपनीच्या विस्तारीकरणाला शिवसेनेनं जाहीर पाठिंबा दर्शवलाय पेन अलिबाग रोहा तालुक्यासह जिल्ह्यातील स्थानिक भूमिपुत्र सुशिक्षित बेरोजगारांना डब्ल्यूच्या नव्या प्रकल्पांना रोजगार निर्मिती होऊन आर्थिक विकासाचा मार्ग अधिक व्यापक स्वरूपात निर्माण होणार आहे ज्यामुळे डब्ल्यूच्या विस्तारीकरणाला शिवसेना शिंदे यांनी जाहीर पाठिंबा दर्शवत असल्याची भूमिका शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केनी यांनी आज हेमनगर येथील रायगड जिल्हा शिवसेना जन, जनसंपर्क का कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं याचवेळी जेएसडब्ल्यूच्या प्रकल्पाला विरोध करून स्थानिकांच्या हक्कावर गदा आणणाऱ्यांना जनसुनावणीत शिवसेना चोख प्रत्युत्तर देईल असा इशाराही यावेळी शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजा केनी यांनी दिला याचवेळी राजाभाई केनी यांनी जेएसडब्ल्यू कंपनी व्यवस्थापनाला देखील निक्षून सांगितलं की प्रकल्पाला विकासाला आमचा मुळीच विरोध नाही पण कंपनीनं प्रदूषण होणार नाही ना याची दक्षता घ्यावी व बैठकीत दिलेल्या आश्वासनानुसार स्थानिकांना रोजगारात प्रथम व अधिक प्राधान्य द्यावं देणारा शिवसेना पक्ष उद्या तुमच्या विरोधात न्याय रस्त्यावर बघणार नाही असा इशाराही राजाबाई केनी यांनी दिला रायगड जिल्ह्यात येणाऱ्या रा नव्या प्रकल्पांचं शिवसेना स्वागतच करेल मात्र शेतकरी स्थानिक भूमिपुत्रांना शंभर टक्के न्याय देण्याची भूमिका वडे भांडवलदारवी अशी अपेक्षा जिल्हाध्यक्ष केनी यांनी व्यक्त केली यावेळी शिवसेना युवा जिल्हाध्यक्ष संजय तुषार मानकवळे जीवन पाटील पाटील संकेत पदाधिकारी बावीस ऑगस्टला जी जनसुनावणी आहे त्या जनसुनावणी पेपर डिक्लेअर झाल्यानंतर त्यांच्या कंपनी मार्फत आमच्या या अलिबाग तालुक्यातील ज्या दहा किलोमीटरवर असणाऱ्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीमध्ये त्याही प्रत्येकाची जी कंपनीची माहिती तिथे कं बुकलेट त्याही प्रत्येक ग्रामपंचायतला दिलेलं आहे अलिबाग तालुक्यामध्ये बाजूच्या रोहा तालुक्यातल्या पंचायतीनं दिलं आहे पेन तालुक्यातला आहे त्याचा ता ता पूर्णपणे आम्ही अभ्यास करून एक जे एच डब्ल्यू कंपनीच्या मॅनेजमेंटबरोबर आम्ही एक मिटिंग घेतली कंपनीच्या प्लॅन्टमध्ये अशी चंद्रासाहेब होते त्यावेळेला कॅप्टन रॉय होते आणि नारायण गोरुंगले होते सुरेश कुमार होते यांच्यावर आम्ही सविस्तर चर्चा केली आम्ही त्यांना सांगितलं की जो प्रोजेक्ट येणार आहे त्याला आमचा पाठिंबा असणार आहे परंतु तुम्ही त्या कंपनीमध्ये रोजगार निर्माण होणार आहे त्यावेळेला तो रोजगार तुम्ही कोणत्या प्रकारे रोजगार देणार आहात आणि कुठल्या लोकांना रोजगार देणार आहात तर त्याही स्पष्ट भूमिकेत सांगितलं की आम्ही आतासुद्धा ह्या जे एच डब्ल्यू कंपनीमध्ये ऐंशी टक्के रोजगार स्थानिकांना दिलेला आहे आणि ह्या नवीन प्लॅन्टमध्ये सुद्धा रोजगार देणार आहोत तो ऐंशी टक्के स्थानिकांनाच दिला जाईल आणि त्यामुळेच आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने कंपनीला पाठिंबा देण्याचा त्यासाठी आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि शिवसेना काय शिवसेना स्टाईल जेव्हा शिवसेना रस्त्यावर उतरतो मग एखाद्या स्थानिकावर किंवा एखाद्या कंपनी जर अन्याय होत असेल मग तो कुठल्या प्रकारे अन्याय होत असेल तर त्यावेळेला शिवसेना स्टाईलने रस्त्यावर उतरण्याची शिवसेनेची ताकद आहे त्यामुळं आम्ही विरोधाला विरोध करणारी आमची शिवसेना संघटना नाही जिथे डेव्हलपमेंट येत असेल त्याचा आम्ही स्वागत करायला एक पाऊल आमचा पुढे असणार त्यामुळे त्याच हेतूने आम्ही सर्व स्थरा स्तरावर चर्चा करून आज आम्ही पत्रकार परिषद घेऊन जनतेमध्ये आमचा शिवसेनेचा या प्रोजेक्टला पाठिंबा दर्शवतो आणि मी जिल्ह्यातील सर्वच जनतेला आव्हान करतो की येणाऱ्या डेव्हलपमेंटला मग ते जे एच डब्ल्यूची डेव्हलपमेंट असू द्या किंवा आणखी कुठली रिलायन्सची डेव्हलपमेंट आणखी कुठलीही कंपनीची डेव्हलपमेंट असू द्या त्याचं स्वागत करायला पाहिजे आणि स्वागत केलं तरच ती कंपनी जेव्हा डेव्हलपमेंट होईल तेव्हाच आपल्या भूमिपुत्राला तिथे न्याय मिळेल आणि आपल्या हाताला काम मिळेल यासाठी सर्व जनतेला जिल्ह्यातला मी विनंती करतो की तुम्ही ह्या प्रोजेक्टला आपण सर्व मिळून सपोर्ट करूया नवा जो प्रकल्प येणार आहे त्या प्रकल्पाला अनेक जण समर्थन करतायत काही जण विरोध करतायत नेमका हा प्रकल्प कोणता आहे आणि किती प्रमाणामध्ये रोजगार स्थानिक भूमिपुत्रांना मिळेल असा आकडा आहे कंपनीला काही लोक विरोध करतात पण जे आज लोक कंपनीच्या विरोधात आहेत Topic, था। था ते लोक याच्या अगोदर कंपनीच्या बाजूनी होते दोन जनसुनावण्या झाल्या त्यावेळेला त्या दोन्ही जनसुनावणीमध्ये ते लोक कंपनीच्या बाजूनी होते पण आज स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी किंवा कंपनीचे काही संबंध तुमचे बिघडलेत त्यामुळे एक कंपनीच्या विरोधात आहेत ते आणि रोजगारीचा प्रश्न आहे तर रोजगारीचा प्रश्न हा जिल्ह्याचा तिथले जिल्ह्यातलेच लोकल लोकांना घेतले जाईल असं ठामपणे त्यांच्या मॅनेजमेंटने जिंदार साहेबांबरोबर त्यांची चर्चा केली आणि त्याप्रमाणे आमच्या वरिष्ठांबरोबर तशीच चर्चा झालेली की ऐंशी टक्के स्थानिकांना प्राधान्य दिला जाईल आणि जो हा प्लॅन्ट असं काही विरोधक सांगतात की त्याच्यात प्रदूषण होणार आहे परंतु तसं ज्या जो बुकलेट तयार आणि प्रत्येक ग्रामपंचायतच्या पंधरा किलोमीटरच्या हद्दीमध्ये प्रत्येक ग्रामपंचायती जनसुनावणीच्या अगोदर त्या ज्या प्रोजेक्ट कसा येणार आहे आणि कुठला प्रदूषण नसणार हे असं त्याही लेखी स्वरूपात त्या दिलेला आहे आणि तो गॅसवर चालणारा प्रोजेक्ट असेल तिथे कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही असं पूर्णपणे त्याही सांगितलं तशी परमिशन त्याही प्रदूषण मंडळाला गव्हर्नमेंटचं प्रदूषण मंडळ आहे प्रदूषण होणार आहे की न होणार आहे तर त्याही तसं त्या प्रकारचे हरकत न हरकत त्या इथे प्रदूषण महामंडळ देईलच पण आज त्यांच्या नजरेतून आणि त्यांच्या बोलण्यातून असं म्हणतो की कोणत्याही प्रकारचं प्रदूषण ह्या प्रोजेक्टमध्ये नसणार आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा